नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आज उपवासाचे गुलाब जामुन कसे बनवायचे हे पाहणार आहोत. त्यासाठी मी पाव किलो रताळ घेतलेला आहे. ते स्वच्छ धुवून घ्यायचं जेणेकरून त्याच्यावरची माती जाईल, कारण हे कंदमूळ आहे. तर आपण हे कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी कुकरमध्ये खाली एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि वरती रताळ ठेवलेला आहे. तर याला एक 2 ते 3 शिट्या देऊन आपण रताळ शिजवून घेणार आहोत. तर माझ्या अशा प्रकारे रताळ शिजवून झालेला आहे आणि ते मी कट करून घेतलेलं आहे. आता मी एका पातेल्यामध्ये 1 वाटी साखर घेतलेली आहे. त्यासाठी 2 वाटी पाणी घेणार आहे आणि पाक करायला ठेवणार आहे एकीकडे. आता रताळ मॅश करून घेऊया. व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं. जर आपल्याला मॅशर नसेल तर किसणीने किसून किंवा तांब्याने मॅश केला तरी चालेल रताळ. तर माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं, पाहू शकता. आता त्यामध्ये आपण 100 ग्रॅम मिल्क पावडर घेतलेली आहे. त्यातली जेवढी यामध्ये मिक्स होईल तेवढी आपण घ्यायची. थोडी घेते आणि पहिला मिक्स करते. जशी बसेल तशी आपण मिल्क पावडर ह्यामध्ये मिक्स करणार आहोत. आपण गुलाबजामुन करताना खव्यामध्ये जसा मैदा मिक्स करतो त्या पद्धतीने मिल्क पावडर मिक्स करत जायचं, जशी बसेल तसं. तुम्ही पाहू शकता ते मिल्क पावडर त्यामध्ये मी मिक्स करत आहे. हे उपवासाचे गुलाब जामुन 4 ते 5 दिवस व्यवस्थित बाहेर असे राहतात, त्यामुळे आपण प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकतो. जर आपला उपवास असेल प्रवासामध्ये तर आपण हे गुलाबजामुन अशा प्रकारे तयार करून घेऊन जाऊ शकतो. थोडी मिल्क पावडर मला आणखी लागणार आहे, 2 ते 3 चमचे राहिलेली आहे 100 ग्रॅममधली. पाव किलोला 100 ग्रॅम लागतंच अशा पद्धतीने हे प्रमाण आहे. तर असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायची मिल्क पावडर आणि रताळ मिक्स करून मळून घेतलेला आहे गोळा. तुम्ही पाहू शकता माझा गोळा तयार झालेला आहे. याला तूप तेल काही लावायची गरज नाही. तर ह्या गोळ्याचे आता छोटे छोटे आपण लगेचच गोळे करून घेणार आहोत. असं मळून मळून घ्यायचं आणि ह्याचे गोळे तयार करून घ्यायचे. तर इथं पाहू शकता मी साखर ठेवलेली आहे ह्याला पाकासाठी, पाणी आणि साखर पाक तयार करण्यासाठी. एक तारी पाक तयार करायचा आपल्याला गुलाबजामुनसाठी दाटसर असा. साखर यात विरघळत आहे. तेल ठेवलेलं आहे कढायला. तर ते गुलाबजामुनचे जे आपण गोळे तयार करून घेतलेले आहेत बॉल्स, ते आपण तळून घेणार आहोत त्या तेलामध्ये. मीडियम हीटवरच गुलाबजामुन तळून घ्यायचे.
हाय हीटवर ते करपू शकतात किंवा काळे पडू शकतात, त्यामुळे मीडियम हीटवरच गुलाबजामुन तळायचे. त्याला लगेचच ब्राउनिश पण आलेला आहे. माझं तेल चांगलं कडक झालेलं आहे, तापलेलं आहे, त्यामुळे लगेच ते गुलाबजामुनला ब्राउनिश पण आलेला आहे. रताळ शिजलेला आहे आणि मिल्क पावडर काय म्हणजे शिजण्याची जास्त काही गरज नसते, त्यामुळं माझे गुलाबजामुन तळून तयार आहेत. अशा प्रकारे ब्राऊन कलर आला की आपण हे गुलाबजामुन एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अशा प्रकारे तळून घ्यायचे ब्राउनिश कलरवर. माझे गुलाबजामुन तळून तयार झाले. पाक पण माझा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. दाटसर असा एक तारी मी पाक तयार करून घेतलेला आहे. एक तारी पाक तयार करून घेतलेला आहे. एक वाटी साखर आणि 2 वाटी पाण्याचा व्यवस्थित असा पाक तयार होतो, तुम्ही पाहू शकता. ह्या पाकामध्ये आपण जे तयार केलेले गुलाबजामुन आहे ते घालून घेतलेले आहेत. मी कट करून दाखवते, गुलाबजामुन आतपर्यंत शिजलेले आहेत. एक अर्धा ते एक तासभर आपण हे गुलाबजामुन असेच पाकामध्ये मुरण्यासाठी ठेवणार आहोत. गुलाबजामुन असेच तळण्यासाठी मुरण्यासाठी ठेवणार आहोत. किती छान झालेले आहेत, किती मस्त गुलाबजामुन झालेले आहेत. उपवासाचे असे वाटतच नाही आहेत. Thank you.
माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.